Niifstaar Education Centerमध्ये आपले स्वागत आहे. परवा आपण तुम्हाला एक लेवल दिली होती, ती लेवल 22,000 सायकॉलॉजिकल लेवल दिली होती आणि या सायकॉलॉजिकल लेवलपासून मार्केट वरती जाणार असं तुम्हाला मी सांगितलं होतं. आणि त्याच पद्धतीने इथं मार्केट जर बघितलं तर 22,000पासूनच वरती गेलेलं आहे आणि 22,000पासूनच डाऊनसुद्धा झालेलं आहे. म्हणजे आपली लेवल जी आहे ती वर्क केलेली आहे. आणि आता जी उद्या मंगळवारच्या ज्या मार्केटचं प्रिडिक्शन आहे ते आपण तुम्हाला देत आहोत. तर मार्केट फ्रायडेला जे क्लोज झालेलं आहे, मार्केट 22,080ला क्लोज झालेलं आहे आणि उद्यासाठी जी महत्त्वाची लेवल आहे ती 22,100 मार्क करून घ्यायची आहे. 22,100, 22,100 मार्केटची लेवल जी आहे त्यापासून जर मार्केटवरती अपसाईडला ब्रेक झालं तर मार्केट वरती जाऊ शकतं, रॅली करू शकतं आणि ती रॅली 22,300पर्यंत असू शकते उद्याची. आणि 22,100 जर डाऊनसाईडला जर ब्रेक झालं तर मार्केट खाली 22,000पर्यंत येऊ शकतं. ही लेवल लक्षात ठेवायची आहे. 22,100 तुम्ही मार्क करून ठेवायचे आहे सर्वांनी आणि बघू शकता, तुम्ही पाहू शकता, एक ट्रायल थोडे दिवस बघू शकता की आपल्या लेवल्स कशा वर्क करतायत आणि त्या नक्कीच तुम्हाला फायदेशीर ठरतील. आणि या पद्धतीने तुम्ही काम करून चांगल्या पद्धतीने प्रॉफिट आपण कमवू शकतो. आणि या लेवल तुम्ही टेस्ट जरूर करा. तुम्ही थोडंसं ट्रायल घेऊ शकता, थोडे दिवस बघत जावा, तुम्ही पाहत जावा की कशा पद्धतीनं आपल्या लेवल्स वर्क करतात. आणि ह्या लेवल जे आहेत तुम्ही आपल्या ज्या बॅचेस आहेत, जे कोर्स आहे त्याच्यामध्ये आपण शिकवतो, त्या पद्धतीनं मार्केट वर्क करत असतं, हे तुम्ही पाहू शकता थोडे दिवस. धन्यवाद.